कोल्हार बुद्रुक येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गुरुमाऊली मेडिकलमध्ये शनिवारी दिनांक 29 जून रोजी पहाटे 2:30 वाजता अज्ञात चोरट्यांनी शटर उचकटून चोरी केल्याची घटना घडली. या प्रकाराची नोंद लोणी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गुरुमाऊली मेडिकलचे मालक अरुण भाऊसाहेब पोकळे हे नेहमीप्रमाणे शुक्रवार रात्री दुकान बंद करून घरी गेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता मेडिकलचे शटर जबरदस्तीने उचकटलेले दिसले. तसेच दुकानाच्या आतील ड्रॉवरमध्ये असलेले सुमारे 3000 रुपयांची रोकड चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. तसेच मेडिकलमधील सामानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी, हेडकॉन्स्टेबल दिनकर चव्हाण, पोलीस नाईक गणेश अडांगळे आणि मकासरे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. घटनास्थळी शेजारी असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन अज्ञात चोरटे तोंडाला रुमाल बांधून कटावणीच्या सहाय्याने शटर उचकटताना स्पष्टपणे दिसून आले. त्यांनी दुकानात प्रवेश करून थेट ड्रॉवर उघडून त्यामधील रक्कम लंपास केली. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून व्यापाऱ्यांनी सुरक्षा यंत्रणेबाबत चिंता व्यक्त केली आहे. चोरीच्या घटनेचा तपास सुरू असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेत आहेत. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, कोल्हार, राहता.